महापे येथील औद्योगिक प्रादेशिक कार्यालयासमोर भूमिपुत्रांचे आक्रोश आंदोलन. महापे येथील औद्योगिक प्रादेशिक कार्यालयासमोर भूमिपुत्रांनी शुक्रवारी आक्रोश आंदोलन केलं. यामध्ये स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र यांच्या शेतजमिनी अगदी कवडीमोल भावानं औद्योगिकीकरणासाठी देण्यात आल्या. मात्र भूमिहीन शेतकऱ्यांचं पुनर्वसन, नोकरीच्या संधी या स्थानिकांना अद्यापही मिळालेल्या नाहीत. तसंच इतर सोयीसुविधा सुद्धा त्यांना देण्यात आलेल्या नाहीत. आणि याच विविध मागण्यांसाठी स्थानिक भूमिपुत्रांनी वारंवार निवेदन देऊनही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यानं पुन्हा एकदा शुक्रवारी त्यांनी हा आक्रोश व्यक्त केला. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा स्थानिक प्रतिनिधींच्या घरासमोर जाऊनच आम्ही धरणे आंदोलन करू. यावेळेस बोलताना टी टी सी औद्योगिक क्षेत्र महापे येथील निष्क्रिय प्रादेशिक अधिकारी यांची हकालपट्टी करण्याची या प्रकल्पग्रस्तांनी मागणी केली आहे.
तर शेतकरी आहेत, जसे अगदी म्हणजे पोट तिडकीने त्यांनी त्यांच्या मागण्यांसाठी गेली कित्येक वर्ष हा लढा दिलेला आहे, मात्र अद्यापही त्यांना त्यासाठी झटावं लागतंय, हे फार दुर्दैव आहे. एक महिला म्हणून इथे आपल्यासोबत या काकी आहेत, तर त्यांना आपण एक महिला म्हणून या सर्व परिस्थितीविषयी काय वाटतं हे विचारूया.
माझं नाव शालिनी अंकुश म्हात्रे, मी कुकशेत ग्रामस्थ आहे. आमचं गाव एम I D सीने पंचवीस वर्षापूर्वी इथे स्थलांतर केलं, नवीन कुकशेत गाव, आणि तिथे ज्या टोळे तलावचं जे भूखंड होते ते एम I D सीने बिल्डरला दिले.
हम्म.
मग त्याच्यामुळे आमच्याबरोबर कुठेतरी एक धोकाच केलेला आहे. आणि आमचं गाव जेव्हा वसवताना आम्हाला सांगितलं तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा आम्ही पुरवू, पण त्या कुठल्या सोयी सुविधा अजून पुरवल्या नाही. आणि अजून जे लोक आहेत ग-, ग्रामस्थ, त्यांना अजून भूखंड मिळाले नाहीत, मिळाले ते फक्त शंभर स्क्वेअर फूटचं.
हम्म.
मग आज आमची पिढी जी राहतोय, मग आमची पुढच्या पिढीचा विचार केला नाही या लोकांनी, मग त्या मुलांनी कुठे जावं?
बरोबर.
आणि, अ, जे आमची फसवणूक केली आहे, जे, अ, स्थलांतर केलं होतं ते वायू गळतीमुळे, त्याच्यामुळे आमचं स्थलांतर केलं होतं, पण आज ती जागा त्या लोकांनी, अ, बिल्डरांना दिलेली आहे. हे कुठेतरी आमचे घोर फसवणूक केलेली आहे. आमची जागा आम्हाला परत मिळावं. आणि आमचं गाव जे होतं ते स्थानिक गाव होतं, ते आज आम्हाला लीजवर दिलेले आहे, ते कुठेतरी फ्री होल्ड झालं पाहिजे, अशी आमच्या सर्व गावकऱ्यांची मागणी आहे.
म्हणजे इथले हे भूमिपुत्र आहेत, इथले मूळ आहेत आणि अधिकाऱ्यांना भेटायला आले तर अधिकारी जागेवर नसतात.
आणि अधिकारी जागेवर अधिकारी
आणि मुळात जर पाहायला गेलं तर इथे त्यांना भाडेपट्टी आणि इतर पण जे काही चार्जेस तेही लावले जात आहेत. तर हा एक प्रकारचा अन्याय आहे. त्यासोबतच इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण झालेलं आहे, इंडस्ट्रीज उभ्या आहेत, तर महिलांना सुद्धा इथे रोजगार मिळाला पाहिजे होता, तर तो कुठे मिळालेला आहे का?
पाहिजे
तोही नाही.
नाही, नाही, आम्हाला एम I D C महिलांसाठी रोजगार अजूनपर्यंत योजना काय आहे ते सुद्धा आम्हाला सांगत नाहीत. मग आमची एक फसवणूकच केलेली आहे एम I D सीने. आणि ज्या काही योजना असतील त्या आमच्या महिलांना मिळाल्याच पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही लढा देऊ.
म्हणजे एकंदरीतच इथे महिलांना सुद्धा एक उद्योगासाठी चालना मिळाली असती, इथे तरुणांना नोकरीची संधी मिळाली असती. ह्यांची जी जागा आहे ती सगळे म्हणतच नाही आहेत की आम्हाला आमची पूर्ण जागा द्या. आता मला वाटतं एकरीमध्ये ह्यांची इथे शेती असेल आणि ती वहिवाटीतली शेती म्हणूया, इथे जे राबवत होते, शेती करत होते, ती पिकत्या जमिनी ज्या आहेत त्या पिकत्या जमिनी त्यांनी ह्या अशा प्रकारे एम I D सीला दिलेल्या आहेत.
हो.
मात्र त्यांनाच त्यांच्या ह्या बेसिक ज्या हक्कांपासनं, अ, मागण्या आहेत त्यांच्यापासनं वंचित ठेवलं जातं, हे खरंच दुर्दैव आहे. अक्षरशः इथे, अ, आक्रोश करताना सुद्धा लोक एवढी इमोशनल झालेली आहेत की आपण इतकी वर्ष जर लढा देऊन ह्या आमच्या हक्काच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही तर आम्ही जाणार कुठे? एकच मागणी आहे त्यांची आणि त्यासाठी त्यांचं हेच म्हणणं आहे की आम्ही काही झालं तरी आम्ही आमच्या हक्काची लढाई ही लढणारच आहे.